बाई बोरीचं झाड त्या बांधणीने बघितलं ते बोरीच झाड आहे. आणि इथे एक दुसरी बोर आहे पुन्हा. या अलीकडून एक तिसरी बोर आहे पुन्हा. आणि इथं पुन्हा एक चौथी बोर आहे. इथे पूर्ण बोरींचा गुंफाची या साईडना. आणि ते एका एका ठिकाणी याला कुठेतरी वासन वेल पायाला तुम्ही इथे वासन वेल आहे एका ठिकाणी पुन्हा. आणि हा चंदन आहे. इथे एक विहीर आहे जुनी पडलेली. इकडे चन्नात झाड आहे. इकडून पळस आहे पडलेल्या एरीवर. ही खसलेली विहीर आहे. आणि इथे पिंपळ बी होता, लिंब बी होता, फक्त उंबर राहिला होता. पिंपळ आणि लिंब वाळला. हा उंबर आहे. हे दोन तीन चन्नात झाड आहे आणि इकडून पळस आहे. आणि आता ह्या बांधणीना पुढं भरपूर ठिकाणी वासन वेली. ह्या बैठून वासन वेल सुरू झाली पुन्हा. हे पहा, हा वासन वेल इथे एक, हा एक पुन्हा इथे. पूर्ण बांधणीनं वासन वेल या. हे पहा, हा छोट्या पानावाला याला बी येली. ह्या बियावाला वासन वेली, याला बी सुद्धा आलेल्या पहा निळ्या. पूर्ण वासन वेली. हे पहा, इथं वासनच वेली पूर्ण. बघा वासन वेल किती वासन वेल. लिंबा झुडूप आहे. हे गोणीच झाडी ज्याला आपण भोकर म्हणतो. आणि ह्या इथं पण वासन वेली, याच्यावरती हा गुळ वेली. आणि इथं एक गोणीवरती वासन वेल जायले. आणि इथं पुन्हा उलटा वासन आहे. तेव्हा खालून येईल हे हा वासन वेली इकडनं. बारीक झुडूप बारीक सुद्धा वेल आहे पाहिजे वासन वेली. हे पाहिजे वासन वेल जायला याच्यावरती लहान मोठे. ह्या बांधणीनं पूर्ण वासन वेल इथून तिथून आता. इथं वासन वेली पूर्ण वासन वेली इथं जागोजागी जागोजागी. आता इथं समोर वासन वेल कमी आहे पुढं. आता इथं एक बोरीच जुड बोर आहे पुन्हा इथं.
हे बांधणीनं बोर आहे आणि ते कावरीत झाड आहे छोटंसं. आणि इथे लिंबाचे झाड आहे दोन. ती गोंदण दाखवली, त्याच्यानंतर ती बोर दाखवली, ती बोर. आणि इथं सुद्धा भरपूर प्रमाणात वासन वेली. हे बघा वासन, याला म्हणते उलटी वासन. हे बघा उलटी वासन. इथे पण मोठंच खोड आहे आणि ह्या गुळ्यालावर सुद्धा एक उलटी वासन व्हायला जायली. आणि ह्या साईडनं आलं इथं सुद्धा एक वासन वेली. ही शेवटच्या कोपरा आहे आपल्या बांधाऱ्याचा, इथं वासन वेली. पूर्ण उलटी वासन. ह्या इथे दोन तीन आहे, एक त्या दोन, ही एक तीन, हे चार पाच, इथे पाच सात आठ ठिकाणी वासन वेल खोड आहे डायरेक्ट. पूर्ण बांधणीने वासन वेली. समोर कुठंच वासन वेली, त्या तिथे समोर एक आहे फक्त एक, पुढं कुठंच वासन वेल नाही. ह्या बांधणीना सगळ्यात जास्त वासन वेल सापडले आपल्याला, ते म्हणजे इथे पहिले लिंबावरती जायले. हा उलटा वासन जोड सर्पासारखा आहे, पूर्ण सर्पाचा पिटाळा याला. दोन तीन.